तर मंडळी, फायनली कायाकिंग करूक गेले आणि अडकलेली आहे, माका परतूकच येणार नाही का व्यवस्थित. आणि रेलिंग का धरीत असे मी या. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आज मी चाललंय थेट वेंगुर्ला कायाकिंगसाठी. तर माझं कायाकिंगचं पहिल्यांदाच प्रवास असा. तर चला, तुम्ही पण माझ्यासोबत आज वेंगुर्ला फिरा. तर मंडळी, पावसान बघा सकाळ सकाळी कसं वातावरण झालं आता. तर आता मी सकाळीच उठले आणि पाऊस वाईच वाईच लागान गेला आणि आता मी 8च्या बसला जातोय. चला तर मग आता पहिल्यांदा आपण देवळाकडे जाऊया. तर मी आत्ताच देवळाकडे पोचले. आमची 8ची बस मंदिराकडे येतं. मी मागच्या काही ब्लॉगमध्ये तुमका दाखवलेलं आहे. तर ह्या बघा आमचं देऊळ. ही जुनी ग्रामपंचायत होती. बघूया आता ST किती वाजता येतात ते. तर सावंतवाडी ते वेंगुर्ला मी प्रवास केलाय, साधारणतः 1 ते पाऊण तास लागतात. तर आता थोड्या वेळात 10:15च्या रस्त्यानं मी या कायाकिंग करून पोचतले आमच्या मेन लोकेशनला. तर ह्यो असा तो रस्ता, इथून सरळ जाव खया. तर इथं जरा लोकेशन बरं वाटलं, बघू शकता तुम्ही, छान असा. इथं उन्हात 5 मिनिटं थांबलेले मी या. तर चला मग आता आपण जाऊया बोटिंग करू. तर खवणे बीचवर जाऊच्या आधीच, म्हणजे कायाकिंग करूच्या अगोदर ह्या आम्ही खवणे बीचला आले. तर सध्या पावसाच्या वातावरणात तुम्ही बघू शकता समुद्रात कितक्या पाणी येलेलं असं. तर कधी पण जास्ती पाण्याचं अति तीव्र पाणी येऊ शकतं, त्याच्यामुळे सध्या तर सेफच रवांस आपण समुद्रात वगैरे जाऊ हया. तर मंडळी, आता ही जी कमान दिसता तुमका, तर त्याच्या आतमध्ये आपणा खवणे बीचवर जाऊचं असा, जिसर आपण कायाकिंग करतलो. तर ह्या साईडीक जो रस्तो दिसता ना, ह्यो वेंगुर्लाक गेलेलो असा आणि ह्या साईडचा रस्तो मालवणला गेलेला असा. तर आता आमका हिसरसून डायरेक्ट आतमध्ये जाऊचा असा. ह्यो कच्चो रस्तो दिसता, ही कमान असा, ह्याच्यावरती बघू शकता दिलेला असा तिसर. तर चला मग आपण आता आतमध्ये जाऊया. तर मंडळी, आत्ताच आम्ही पोचलो. तर हिसर आपण ह्या लोकेशनमध्ये आपला कायाकिंग करूची. आता तिथं बोट वगैरे ठेवलेलं असतं. तर माझ्या ओळखीचे एक होते स्वामी कायाकिंग, त्यांचं असं नाव असं. तर त्यांच्या ओळखीवर आम्ही सर आता कायाकिंग करू घेतलं. तर मी अख्ख्या 10 वर्षातनं बोटमध्ये बसतलोय. पावसाचं वातावरण असं तरी पण आम्ही इलो. तर बघू शकता इतके एरियात आपण बोटिंग करूचा.
आणि ह्यो बारको जाणार नाही घरात, त्याचा आजोबा बोलायचं आपण. तर बोटिंग करूच्या आधी आपणाक स्वतःची सेफ्टी खूप गरजेची असता. तर बोटिंग करूच्या अगोदर आम्ही जॅकेट वेअर केलं. तर ही स्वामी कायाकिंगवाल्यांची जॅकेट असतात. तर मागे त्यांचो लोगो आणि कॉन्टॅक्ट नंबर असा. तर चला मग आता आपण बोटिंग करून घेऊया. तर मंडळी, फायनली मी या बोटीत बसलं आणि मग खूप भीती वाटते आणि जमना पण नाही, कारण की ते जे भाले दिसतात ना, ते असे असे करू काय ते कावशान लागतात खूप. आणि वळण वळण कसं मारूचा ते पण नाही समजणार, अडकान मला नाही. तर बोट आमची अडकलेली आहे, माका परतूकच येना नाही काय व्यवस्थित. आणि रेलिंग का धरीत असे मी या, भीती वाटता माका, परताचा होता. आणि ह्या होया सेफ्टी ह्या काढता कामा नये अजिबात. तर काय नाही काय करू, येते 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 करीतच झाला. तो पडला ना खडे. नाही रे, खोल तसा. तर म्हणजे फायनली मी बोटीत बसलंय आणि हळूहळू सफर करीत करीत ह्या मी कांदळवनात इलय. तर बघू शकता, हैसरचं नेचर एकदम भारी आहे. पण हैसर ना खूप सेफली तुमका बोटिंग करूक आहे, कारण की मी तर पहिल्यांदाच इले, माका तर खूप भीती वाटता. नेमक्या खडे जाऊ काय, काय करू, काय करू काय तर समजणार नाही. तर आता बघू शकते, बोट डायरेक्ट आतमध्ये येईल आणि अडकले, म्हणून मी हैसर उतलं थांबायचं थोडा वेळ, कारण की सावली पण आणि जरा बरा वाटला. आणि मेन म्हणजे आज पावसान चांगली कृपादृष्टी केलेली आहे. तर हैसर बहुतेक एका पर पर्सनचे 200 रुपयेच काहीतरी फीज असा. तर मंडळी, भारी वाटता, बरोच वेळ झाला, काहीतरी 1-2 तास असतात एका माणसाक, आपण एक्स्ट्रा भया तर एक्स्ट्रा. तर हिसरचो निसर्गच एकदम भारी असा बघण्यासारखो. तर मी याच्यानंतर काय जमनाच नाही बोटिंग बी करूक. तर त्या साईडीक पण बघू शकता, बारके असं एकदम वाट असा, पण त्याच्यात माका तर जाऊक जमाचा नाही, कारण की एकदम प्रॉपर ते काय ना ते भाले घेऊन असे हात मारूक आहे तरच जाऊक शकतं. तर बघूया आता जेवणाचो काय प्लॅन असा तो, कारण की घराकडे पण लवकर जाऊक आहे पावसाच्या आधी, कारण की आम्ही रेनकोट वगैरे काय घेऊन येऊक नाही आहो. तर सगळेजण एन्जॉय करत होते सर.
बहुतेक ह्या सगळ्या कोल्हापूरचा पब्लिक इलेला असा, त्यांच्या भाषेवरनं तसं वाटता. तर मंडळी, शक्यतो तुम्ही जर कधी इलास ना तर ग्रुपने या, कारण की ग्रुपने इलास ना तर खूप मजा येता. सिंगल येऊन म्हणजे जास्त एन्जॉय करू शकता तुम्ही, पण तितकी मजा मस्ती करू शकणार नाही, कारण की मजा मस्ती करूची तर आपल्या मित्रपरिवाराबरोबरच येऊ काय. तर मी आपला तुमका सजेस्ट करते, जर कधी येऊच असला तर नक्की एकदा इसर येऊन व्हिजिट करून या. जर कधी कोकणात कोण फिराक इलास ना तर नक्की एकदा इसर खवणे बीचला येऊन कायाकिंग करून जाया. तर भरपूर अशी गर्दी झाली, तुम्ही बघू शकताय. मागे खूप असा पब्लिक जमा झालेला असा आणि आता चांगल्या प्रकारे ऊन पण इला. तर आता आम्ही जातो नदी काठा किनाऱ्या, कारण की आता आमका जाऊ काय, भूक पण लागली आणि टाइम पण झाला. तर तुम्ही बघितलास ना, तुमका कसं वाटलं? जर तुमका कधी सर येऊचं असला तर नक्की या आणि स्वामी कायाक्स हे जे असतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांची बोट घेऊ शकतास आणि सफर करू शकतास तुम्ही. तर फायनली कायाकिंग करून झालेला असा, खूप छान वाटला. तर इसरसून आम्ही गेलेलो, तर त्यांचे बोट लायलेले असतात आणि सेफ्टी जॅकेट होता, जवियर करूचाच लागता. तर आता आम्ही इसरसून जातलो जाऊ. तर मंडळी, आम्ही सर इल्लेलो, तर मी तुमका सांगता, आम्ही म्हणजे स्वामी कायाकिंग्स असतात त्यांच्या त्यांच्या ओळखीवर मी सर इल्लेले. तर त्यांच्याने आमची असं जेवणाची पण सोय केल्याने हा, म्हणजे मी या प्रमोशनसाठी इल्लेले, रील बनवण्यासाठी त्यांची. तर इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही बघू शकता आणि तुमका जर कधी येऊचंच असला नक्कीच सर येऊन एकदा भेट देऊन जायाच. फिरण्यासारखं ठिकाण असा, अनुभव घेण्यासारखं चांगला असा, तर एकदा तरी सर येऊन जावकच वया. तर आता आम्ही त्यांच्याच हॉटेलात सर जेवणासाठी इलो. तर आमचं फिरान झालेला आणि स्वामी कायक्सवाल्याने आमची जेवणाची पण सोय केली, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल thank you. तर जेवणात व्हेज थाली ऑर्डर केलेलो आणि अतिशय चवळीची एकदम मस्त असा. आम्ही प्रमोशनला इल्लेलो, त्याच्यामुळे जरा त्यांची आणि आमची ओळख झाली हा. बस. तर मंडळी, कायाकिंग करून आता मी बंदरावर येला. तर ह्या असा वेंगुर्ल्याचा बंदर. पावसामुळे समुद्रात दिसत खूप पाणी असा. तर हल्ली नवीनच झालंय का, किती वर्ष झाली तरी 5-6 वर्ष झाली असतील या बांधात. तर आता मिसर आम्ही पाणीपुरी खाऊ गेलो. तर बंदराच्या समोरच सरी दुकानं असत. तर हिसरसून पण छान व्ह्यू दिसतात. आता ना हे कसे बघण्यासारखे पर्यटनाचे स्पॉट झालेले असतात, त्याच्यामुळे ना काय काय नवीन नवीन रोज आपण बघूक गावता. मीडियम. तर मंडळी, कसं वाटलं तुमका आजचा ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. भेटाय आता उद्या एका नवीन दिवसात एक नवीन व्हिडिओ करतो. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर. तर आता डायरेक्ट मी घरात जातलं आहे.